भारतात आध्यात्मिक गुरु हे कायम चर्चेत असतात. या गुरूंचे अनुयायी भारतासह जगाच्या कानाकोपऱ्यात पाहायला मिळतात. अनेक जण आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून गरजूंना मदतही करतात. पण तुम्हाला माहिती आहे का देशातले सर्वात श्रीमंत धर्मगुरू कोण आहेत? धर्मगुरू आणि त्यांच्या संपत्तीबाबत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. देशातले सर्वात श्रीमंत पाच धर्मगुरू आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. श्रीमंत धर्मगुरूंच्या यादीत पाचवा क्रमांक लागतो तो jaggi vasudev यांचा. ईशा फाउंडेशनचे संस्थापक असलेले jaggi vasudev योगासाठी प्रसिद्ध आहेत. सद्गुरू jaggi vasudev यांची जगभरात अनेक योग केंद्र, पर्यावरणीय प्रकल्प आणि शैक्षणिक संस्थाही आहेत. दोन हजार सतरामध्ये भारत सरकारनं सद्गुरू jaggi vasudev यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलंय. मीडिया रिपोर्टनुसार त्यांची एकूण संपत्ती अठरा कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहेत बागेश्वर धामचे प्रमुख dhirendra shastri. वयानं सर्वात लहान असलेले बागेश्वर धामचे प्रमुख dhirendra shastri हे रामकथेसाठी लोकप्रिय आहेत. त्यांचे विदेशातही अनेक चाहते आहेत. त्यांनी जगभरात अनेक शहरांमध्ये जाऊन प्रवचनं आणि गीता पठण केलंय. dhirendra shastri ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. अनेक वेळा ते आपल्या विधानांनी चांगलेच चर्चेत आलेले आहेत. dhirendra shastri हे कोट्यवधी रुपयांच्या मालमत्तेचे मालक आहेत. काही मीडिया रिपोर्टनुसार dhirendra shastri यांची एकूण संपत्ती वीस कोटी रुपये इतकी आहे. dhirendra shastri यांच्यानंतर श्रीमंत धर्मगुरू म्हणून तिसरा क्रमांक लागतो तो shri shri ravishankar यांचा. आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनचे संस्थापक shri shri ravishankar हे देशातल्या महत्त्वाच्या आध्यात्मिक गुरूंपैकी एक आहेत. ते योग, ध्यान यासाठी प्रसिद्ध आहेत. जगातल्या शंभरहून अधिक देशांमध्ये त्यांचे अनुयायी आहेत. shri shri ravishankar आपल्या प्रवचनासाठी देश आणि जगभर फिरतात. त्यांच्या फाउंडेशनसाठी अनेक देशांकडून निधी मिळतो. मीडिया रिपोर्टनुसार त्यांची संपत्ती सुमारे एक हजार कोटी रुपये इतकी आहे. चौथ्या क्रमांकावर आहेत श्री mata amritanandamayi. केरळमध्ये श्री mata amritanandamayi देवी या प्रसिद्ध धर्मगुरू आहेत, ज्यांना अम्मा असं म्हटलं जातं. त्या एक हिंदू आध्यात्मिक नेत्या आणि गुरु आहेत. वंचितांना अन्न, निवारा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि उपजीविका या गरजा पूर्ण करण्यासाठी त्या पुढाकार घेतात. त्यांना भेटायला येणाऱ्या लोकांचं दुःख हलकं व्हावं या हेतूनं त्या लोकांना आलिंगन द्यायच्या, त्यामुळं आलिंगन देणाऱ्या संत म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. समाजातल्या दुर्बल आणि गरीब घटकांना मदत म्हणून त्यांनी mata amritanandamayi मठ सुरू केला. अमृतानंदमयी या मठाच्या संस्थापक अध्यक्ष त्या आहेत. तसंच एम्बेरेसिंग the वर्ल्डच्या संस्थापकही त्याच आहेत. त्यांचे देशासह जगभरात अनेक देशात अनुयायी आहेत. mata amritanandamayi यांच्या मालमत्तेबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती नाहीये, पण मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्या ट्रस्टची मालमत्ता सुमारे पंधराशे कोटी रुपये इतकी आहे. श्रीमंत धर्मगुरूंच्या यादीत सगळ्यात वरचा नंबर लागतो तो योगगुरू baba ramdev यांचा. योगगुरू baba ramdev देशातला आघाडीचा उद्योग समूह असलेल्या पतंजली उद्योग समूहाचे प्रमुख आहेत. पतंजली उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी ग्राहकांना आयुर्वेदिक उत्पादनांचं मार्केट खुलं करून दिलं. याशिवाय त्यांची कंपनी खाण्यापिण्यापासून इतर अनेक गोष्टी बनवते. हरियाणातील शेतकरी कुटुंबातील baba ramdev यांचं लोकांपर्यंत योग पोहोचवण्यात मोठं योगदान आहे. ते पतंजली योगपीठ आणि दिव्य योग मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष देखील आहेत.
दरम्यान baba ramdev यांच्याकडे किती संपत्ती आहे याचा नेमका आकडा नाहीये, मात्र मीडिया रिपोर्टनुसार त्यांची एकूण संपत्ती सोळाशे कोटी रुपयांपेक्षा अधिक आहे असा अंदाज व्यक्त होतोय. हे आहेत देशातले सर्वात श्रीमंत धर्मगुरू ज्यांची संपत्ती कोट्यवधींच्या घरात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.